लॉंग व्हिडिओ शूट करता तेव्हा हा हीट होतो. हा एवढा हीट होतो मित्रांनो की तुम्ही शूट करताना दोन दोन मिनटं झाली ना, हा आहे ना, दोन मिनटं झाली ना, दोन मिनटं ॲटोमॅटिक बंद पडतो. हा बंद पडतो म्हणजे आता समजून घ्या, तुम्हाला मी दाखवतो. आता हा स्टार्ट झाला, हा हा चालू असेल, ठीक आहे, हा हा दोन मिनटं हा चालू असेल तर हा काय होतो माहिती आहे का, ॲटोमॅटिक दोन मिनटानंतर डायरेक्ट बंद पडतो, बंद पडतो असा होऊन जातो आणि डायरेक्ट बंद पडतो. ॲक्शन कॅमेरा, ॲक्शन कॅमेरा सर्वात जास्त प्रसिद्ध असतो तो गोप्रो. मित्रांनो यूट्यूबवर म्हटलं की गोप्रोचं त्याचं नातं असतंच, नव्वद टक्के यूट्यूबर हे गोप्रो यूज करतात. तर मी स्वतः काही दिवसांपूर्वी गोप्रो घेतला होता, तर याला घेऊन झाले सहा महिने. तर मित्रांनो गोप्रोच्या सुरुवातीला मी तुम्हाला थोडे फायदे सांगतो, तर तोटे तर नंतर सांगणारच आहे, त्याच्यावरून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. सुरुवातीला मी तुम्हाला एक फायदे सांगतो त्याचे. तर मित्रांनो गोप्रोचे तुम्हाला मी फायदे असं सांगतो की गोप्रो हा वापरायला खूप इझी असतो. त्यानंतर त्याची जी क्वालिटी आहे गोप्रोची ॲक्शन कॅमेराची सर्वात बेस्ट आहे, कारण गोप्रो म्हणजे ॲक्शन कॅमेरामध्ये सर्वात टॉपचा एक कंपनी आपण ब्रँड म्हणू शकतो. याच्याने एवढी क्वालिटी भारी की तुम्हाला दीड लाखाचा डी एस एल आर, माझा ऐका व्यवस्थित, दीड लाखाचा डी एस एल आर घेण्यापेक्षा तुम्ही गोप्रो घेऊ शकता, कारण गोप्रोला जी काही क्वालिटी आहे ती कुठंच नाही आहे. याचा फायदा असा आहे की तुम्ही पी सीमध्ये किंवा मोबाईलमध्ये पण वायफायद्वारे तुम्ही या घेऊ शकता. व्हिडिओ क्वालिटी कुठे ब्लर होत नाही, क्वालिटी जशीची तशी राहते. आणि जेव्हा तुम्ही यूट्यूबला हा व्हिडिओ अपलोड करता तर क्वालिटी अजून बेस्ट येते. तर मित्रांनो गोप्रो हा कसं आहे, एक त्याच्यात रेट वगैरे कमी झाले, बावीस तेवीस हजारला गोप्रो नाईन, नंतर टेन इलेवन ट्वेल्व तीस पस्तीस बत्तीस हजारच्या अंडरमध्ये तुम्हाला खूप बऱ्यापैकी गोप्रो भेटायला लागलेले आहे. तर मित्रांनो मी हा गोप्रो घेतलेला आहे. तर याचे आता फायदे थोडेफार मी सांगितले, अजून थोडेफार तुम्हाला याचे फायदे सांगतो. फायदे असं आहे की तुमचा चॅनल ग्लो होण्यासाठी किंवा बाहेर पडतोय तुमचं इम्प्रेशन पडण्यासाठी हा बेस्ट आहे गोप्रो कॅमेरा. हे तुम्हाला पॅकिंग आहे. तर मित्रांनो तुम्हाला मी एक फायदे तुम्हाला सांगतो, पण तोटे पण तुम्हाला सांगतो. जे माझ्यासोबत घडलं ते शेअर करतोय, कारण रिव्ह्यू कोणत्याही कंपनीचे रिव्ह्यू घेणं देणं वगैरे हे माझं काम नाही आहे, पण काही गोष्टी आहेत तुमच्या मी लक्षात आणून देतो की गोप्रोमुळे माझं नुकसान काय झालेलं आहे तर तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो हा दिसतोय तुम्हाला, हा हा गोप्रोचा कॅमेरा आहे, हा तुम्हाला दिसत असेल गोप्रो. हे बॅटरी बॅटरी एकच येते त्यासोबत, जर एक्स्ट्रा घ्यावं लागेल लागत असेल तर तुम्हाला एक्स्ट्रा त्याची अमाऊंट पेड करावं लागेल. आणि त्याचे स्क्वॉड आहे, एवढ्या ज्या गोष्टी इथं येतात गोप्रोमध्ये. तर गोप्रोमुळे तुमचा चॅनल एक आपण म्हणतो की ग्रो तर होतोच, याचे फायदे भरपूर आहेत, पण याचे तोटे तुम्हाला मी सांगणार आहे, तुमचा जास्त वेळ मी नाही घेणार आहे. तर मित्रांनो गोप्रो मी हा साधारण एक सहा महिन्यापूर्वी हा मी एक परचेस केला होता. हा मी घेतला होता एक साडेपंचवीस हजाराला, एक नामांकित स्टोअर पुण्यामध्ये मी हा घेतला होता.
तर मी जेव्हा लोकांचे व्हिडिओ बघायचो गोप्रो गोप्रो गोप्रो, पण त्यांनी मला एक गोष्ट कधी निदर्शनात आणून दिली नाही, गोप्रोपासून तोटे काय आहेत आपले. आणि सध्या हा प्रॉब्लेम सर्वांना व्हायला लागलेला आहे. तर हा माझ्यासोबत नाही आहे, माझे जेवढे मित्र आहेत त्यांना सर्वांना मी कॉल केला की त्यांनी सर्वांनी हा प्रकार मला सांगितला काय होतंय. तर मित्रांनो, हा जो गोप्रो कॅमेरा आहे हा तुम्हाला दिसतोय गोप्रो कॅमेरा, ठीक आहे. हा गोप्रो आहे, बेस्ट आहे, तुम्ही यूज करू शकतात. याचा फायदा भरपूर आहे. यूट्यूबवर मी तुम्हाला मगाशी बोललो की त्याचं आणि याचं नातं हे असतंच, नऊ टक्के लोकांकडे हा असतोच. तुम्हाला रील्स वगैरे तुम्ही बघत असाल किंवा यूट्यूबला व्हिडिओ बघत असाल तर नव्याण्णव टक्का तुम्हाला हा दिसतोच. पण याचा एक प्रॉब्लेम कॉमन आहे ज्याच्यामुळे मी पण वैतागलेलो आहे आणि बरीचशी माझी मित्रमंडळी पण म्हणते की आम्हाला पण हाच एक प्रॉब्लेम येतोय की हा प्रॉब्लेम काय झालेला आहे याच्या नावाने. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही ना याचा लॉंग व्हिडिओ शूट करतात, याचा लॉंग व्हिडिओ शूट करतात तेव्हा हा हीट होतो. हा एवढा हीट होतो मित्रांनो की तुम्ही शूट करताना दोन दोन मिनटं झाली ना, हा आहे ना, दोन मिनटं झाली ना, दोन मिनटं ॲटोमॅटिक बंद पडतो. बंद पडतो म्हणजे आता समजून घ्या, तुम्हाला मी दाखवतो. आता हा स्टार्ट झाला, हा हा चालू असेल, ठीक आहे, हा हा दोन मिनटं हा चालू असेल तर हा काय होतो माहिती आहे का, ॲटोमॅटिक दोन मिनिटांनंतर डायरेक्ट बंद पडतो, बंद पडतो असा होऊन जातो आणि डायरेक्ट बंद पडतो. याच्याने काय इथं तुम्हाला ब्लॅक दिसत असेल, दिसत नाही हा शूट होतो काय होतं, पण हा शूट करत असतो, हा दोन मिनिटांत बंद होईल, हा शूट चालू असतो. पण विषय काय होतो, आपल्याला कळत नाही हा चालू आहे का बंद आहे, हे आपल्याला अजिबात कळत नाही हा चालू आहे का बंद आहे. त्याच्यामुळे माणूस ना पूर्ण विचार करतो, माणूस काय करतो, हा बंद झाला माणूस सोडून देतो, पण हा शूट करत असतो. आणि बरेच वेळा असं होतं की हा पूर्ण स्विच ऑफ होतो, म्हणजे हा याच्यात रेकॉर्डिंग करायचं बंद करतो आणि हीट एवढा होतो दोन मिनिटात जर जास्त जर उष्णता असेल, ऊन असेल किंवा तुम्ही कोणासमोरच्या एखाद्याची बाईट किंवा मुलाखत तुम्ही म्हणत असाल तेवढं आपण घेत असाल तर हा डायरेक्ट बंद होऊन जातो. तर मित्रांनो, जर तुम्ही मोटोलॉग वगैरे जर करत असाल तर आत्तापर्यंत गोप्रोचे रिव्ह्यू एवढे बेस्ट आलेत, किंचित काही पीस असतील ते खूप चांगले असतात, पण नऊ टक्का पीसला आता हा प्रॉब्लेम यायला लागलेला आहे. जर तुम्ही एखादा घाट असाल किंवा तुम्ही मोटोलॉग बनवत असाल तर दोन मिनिटाच्या वरती कुठं घाटावर किंवा तुम्ही रस्त्यावर जर मोटो ब्लॉग जर बनवत असाल तर दोन मिनिटाच्या वरती हा ऑटोमॅटिक बंद होतो, तर तुम्हाला कळणारच नाही हा रेकॉर्डिंग करतोय का रेकॉर्डिंग करत नाहीये. तर बऱ्याच लोकांच्या या कंप्लेनात याच्या यायला लागलेल्या आहेत मित्रांनो. तर हा उन्हात असो तर एवढा हीट होतो, भयानक हीट होतो उन्हात. आणि असं रेग्युलर रेग्युलर जर तुम्ही ना याची रेकॉर्डिंग केली दोन मिनिटाच्या वरती, दोन अडीच तीन मिनिट त्याच्या अंडरमध्ये हा डायरेक्ट बंद होऊन जातो. तर मित्रांनो, गोप्रो नाईन याला हा प्रॉब्लेम यायला लागलेला आहे. माझी कंपनीलाही रिक्वेस्ट आहे की याच्यावर थोडंसं यांनी लक्ष द्यावं, कारण हा बऱ्याच लोकांना यायला लागलेला आहे. मी तर असं ऐकलं की टेन इलेव्हन याच्यामध्ये पण कंटिन्यू हा प्रॉब्लेम कंटिन्यू चालू आहे, टेनमध्ये चालू आहे, इलेव्हनमध्ये चालू आहे.
तर हा एवढा मी वैतागलेलो आहे की मी कायम बिझी असतो. मी जर कुठं लोकांची मुलाखत घेत असेल तर सारखं मला थोडंसं खराब पण वाटतं की त्या माणसाला मी मध्ये सांगू, सर थांबा दोन मिनटं, थोडं कॅमेराचा असं मुद्दाम मला सांगावं लागतं की सायकल टाईम दोन मिनिटाचा आहे, पण याचा सायकल टाईम दोन मिनिटाचा नाही, हा कंटिन्यू आहे. पण हा हीट होतो मित्रांनो, एवढा हीट होतो तर तुम्ही इथं हात बी लावला ना, अक्षरशः हाताला ना पोळतो, म्हणजे थोडं भासतं माहिती आहे का, एवढा हा हीट होऊन जातो. तर मित्रांनो गोप्रो आहे, मी घेऊन तर सुरुवातीला मला बरं बेस्ट वाटलं की, पण हा प्रॉब्लेम आहे दोन अडीच तीन महिन्यापासूनच हा यायला लागलेला होता, पण मी याच्याकडे लक्ष देत नव्हतो. ठीक आहे म्हटलं थोडा हीट होत असेल, कारण मोबाईल पण थोडा गरम होतो. पण विषय काय आहे, हा थोडा पॉवरफुल थोडा कॅप्चर करतो ना, त्याच्यामुळे त्याला हा प्रॉब्लेम आहे. दुसरी गोष्ट, हा झाला त्याचा हिटिंगचा प्रॉब्लेम. हिटिंगचा प्रॉब्लेम म्हणजे हा दुर्लक्ष करून फायदा नाही आहे, कारण एखाद दिवस काही एखादी गोष्ट जर हिट होत असेल ती शंभर टक्का ब्लास्ट पण होते, कारण याच्यामध्ये शेवटी बॅटरी आहे, याच्यामध्ये शेवटी बॅटरी आहे, याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. दुसरी गोष्ट, याला माईक वगैरे जे सिस्टम आहे ती त्याला नाही आहे. माईकचं कुठे तुम्हाला इथं दिसते, कुठेतरी तुम्हाला दिसत असेल बघा, माईकचं कुठंच काय नाही आहे. तर आतापर्यंत आपण जर काही डी एस एल आर वगैरे काही घेतले, त्यांना माईकला काहीतरी स्कॉड वगैरे लावण्यासाठी काहीतरी होल वगैरे तिथं असतात, तर तो हजार दीड हजार दोन हजारच्या अंडरमध्ये मिळतो. याचा जवळजवळ साडेचार पाच हजार याला खर्च येतो फक्त माईकसाठी. आता तो वायफाय कनेक्ट आहे का कसा आहे काय माहीत, पण माझा अंदाज आहे हा माईक आपण जेव्हा चार्जिंगला जिथं लावतो ना सी कॉड, त्या कॉडवरच त्याला त्याची कॉड माईकची वरती गेलेली असेल बहुतेक. तर मित्रांनो हे दोन प्रॉब्लेम या गोप्रोला आहेत. मी टेकचा माझा चॅनल नाही आहे, पण बरेच लोक गोप्रो वापरतात, रील्समध्ये मी बघतो अतिशय म्हणावं तसं ते सारखे फिरत असतात गोप्रो गोप्रो गोप्रो. पण मित्रांनो असा कंटिन्युअसचा प्रॉब्लेम आहे. तर गोप्रो घेणार असाल तर पहिले स्टोअरवाल्याला सांगा की तुम्ही हीटचं काही तुम्ही गॅरंटी वॉरंटी देत असाल तर आम्ही गोप्रो घेणार, कारण हीट होतोय हा प्रॉब्लेम बरेच दिवसापासून आहे आणि स्टोअरवाले आपल्याला हे गोष्ट लपवतात, सांगत नाही की हा हीटचा याचा प्रॉब्लेम आहे. आता तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा की हीट का होतो. हा कोणताही हेतू नाही की कंपनीबद्दल काही राग आहे मला, मी असं तुम्हाला चुकीचा रिव्ह्यू सांगतोय. तुम्ही ना गोप्रोचं कमीत कमी दहा लोकांना या गोष्टी विचारू शकतात गोप्रोबद्दल, तर तुम्हाला या गोष्टी कॉमन सर्वजण हे सांगतील. तर मित्रांनो हा व्हिडिओ जास्त शेअर करा आपल्या जे यूट्यूबर मित्र आहेत जे नवीन घेणार असाल, आणि नक्की स्टोअरवाला विचारा की हा जर हीट होत असेल तर सर याच्याबद्दल काहीतरी आम्हाला गॅरंटी वॉरंटी द्या की भविष्यात याच्यामध्ये प्रॉब्लेम क्रिएट व्हायला नको. तर मित्रांनो तुमचा निरोप घेतो आणि हा व्हिडिओ जास्त लोकांबद्दल शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय शिवराय.